महिला अत्याचाराच्या या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत अशाच एक प्रकार पिंपरी चिंचवड परिसरामधून आहे ज्यासंबंधी आज आपण ज्या महिलेवरती हा अन्याय होतोय त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत नेमका कशा स्वरूपाचा हा अन्याय तुमचं नाव सांगत आहे पल्लवी राहुल देशपांडे नेमकं काय आणि कशा स्वरूपाची आपली तक्रार आहे आज सासू सा दीर आणि सासू सासर धीर आणि यांनी मला जातीवरची क्षीणगाळ करून मला मारहाण करून मला घराच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न केला त्यांनी नेमका किती वर्षापासून आपला हा छळ चालू आहे गेले चार वर्ष दोन हजार बावीस पासून चालू आहे याच्या अगोदर आपण कुठल्या पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली भुसरी पोलीस चौक आणि आयुक्त पोलीस चिंचवड मध्ये आपल्याला काय याच्यातून दिसलं कार के का कारवाई केली काहीच नाही काय अजून पण अन्याय दिला अजून पण त्रास चालूच आहे आणि कुणीच नाही मला न्याय दिलेला नाही अजून त्रास म्हणजे नेमकं तुमचं काय म्हणणं आहे तुम्हाला कशा स्वरूपाचा त्रास आहे हा मला सतत जातीवाची वेगाळ करून माझ्या घरातलं लाईट पाणी टॉयलेट सगळे कट गेले मी चार वर्ष झाले हा त्रास करते आणि घरामध्ये टॉयलेटचे पाईप चार वेळा माझे कट केले ते मी उघड्यावरती उघड्यावरती मी आंघोळ करत तरी पण ह्या लोकांनी मला न्याय दिलेला नाहीये तक्रार केली होती का वेळोवेळी तक्रार केली आम्ही पण आम्हाला कोणी असं काय केलं नाही कोण आहे ते त्रास देणार आहे तुम्हाला माझा भाऊ आई आणि वडील सासरे आम्ही जाऊ तुमचा हक्क आहे ना त्याच्यामध्ये हो आम्ही एकत्रितपणे म्हणजे एकत्रितपणे सगळ्यांनी मिळून बांधकाम वगैरे काय केलेलं आहे काय काय कारण कारण उद्भवण्याचं आहे आणि ते ब्राह्मण ब्राह्मणकारचे आहे तू मारा मागायचे आहे आमच्या घरामध्ये राहू शकत नाही तुझा काही अधिकार नाहीये म्हणून मला सतत शिवे गाळकी माझ्या घरातून मला पूर्ण म्हणजे माझ्या पूर्ण म्हणजे कॉलनीमध्ये मला पण सगळीकडे त्यांनी सांगितलं की मारा मागायच्या आईला पण मदत करायचं नाही म्हणून भाई एक तुम्हाला शिवीगाळ केली तेव्हा किती लोक होते आजूबाजूला बरेच लोक होते सगळ्यांना विषयी हा कॉलनीमध्ये संतकृपा कॉलनीमध्ये सगळ्यांना विषयी माहिती आहे त्यांचे काय नाव आहे शिवाजी गोरे कुणाचं नाव आहे शिवाजी गोरे आमच्या शेजारी राहतात तुमच्या कुटुंबातले नाव तुम्हाला त्रादेनारायची अन्याय केला त्यांचे नाव सांगा निलेश लक्ष्मण देशपांडे आणखी कल्पना राहुल देशपांडे लक्ष्मण बाळकृष्ण देशपांडे आणि नयन निलेश देशपांडे तुम्हाला किती मला एक मुलगा आहे वर्षाचा तुमचं पूर्ण पल्लवी राहुल देशपांडे आणि सर तुमचं नाव पूर्ण राहुल लक्ष्मण देशपांडे तर अजून काय बोलायचं तुम्हाला या विषयी नाही काय नाही आम्हाला न्याय मिळावा एवढंच आमचं म्हणजे आम्ही चार वर्ष झाली जाती पूर्ण शिवीका करतात सतत हा आतापर्यंत बांधकाम करेपर्यंत दे त्यांना तसं काय विचारलं नाही कोणत्या जातीची आहे काय बांधकाम वगैरे झालं त्यांनी फक्त पैशाचा हिशोब विचारला की बाबा पैसे तुम्ही देत नाही काय नाही ते का म्हणते तू बोलायचं तुझा काय संबंध कोण महारामांगाची आहे तू तर काय आमच्या इथे तू राहायचं नाही काय नाही तुमच्या समोर शिवाय हो मी स्वतः होतो समोर तिथं मग मी बाहेर बाल्कनीमध्ये अशा आंघोळ वगैरे तिला पाणी घेत साडी वगैरे बांधून अशी आंघोळ घेतली टॉयलेट कट केलं संत कृपा कॉलनी आदर्शनगर मोशी पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला घेतला प्रत्येक वेळेस त्यांनी येऊन पोलिस चौकीला माफी पण मागितली की ती आमची सोने आमचा मुलगा आहे आम्ही लाईट पाणी वगैरे त्याला देतो ने ने जाती हा जातीवाचिक शिवगाळ हा गुन्हा अंतर्गत गुन्हा दाखल केलाय का केला होता आम्ही त्यांनी माफी मागितली त्याची प्रत्येक वेळेस लाईट पाणी देतो सर्वमान्य केलं आणि आतापर्यंत चार वर्षे झाली अजून त्यांनी कशाच काही केले नाही इच्छा काय पोलिसांनी ॲट्रोसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपींना अटक करावे असं वाटतंय का हो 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 आम्हाला न्याय मिळाला पाहिजे त्यांना म्हणजे त्यांच्या केलेल्या चुकीची त्यांना शिक्षाही मिळायलाच पाहिजे कारण काय दाय तर अट्रासिटी गुन्हाच्या दाखल तर त्यांना शिक्षा झाली पाहिजे कारण ते म्हणले मार मांगाची अशा हिशोबाने त्यांनी लाईट पाणी कट केले त्यांनी हिशोबाला काय घेतलं नाही काही नाही सासरे म्हणतात की कुठली मारामांगाची आली हि राण आमच्या घरात अवध झाली सास ती सासू पण तशी शिव्या गाळ माहेर कुठलं माझं तळेगाव आहे माहेर तुमचं लग्न झालं दोन हजार नऊ मध्ये त्यांच्या सहमतीने झाले ना सगळ्यांच्या नाही एक म्हणजे नंतर त्यांना विषय कळाला एक वर्षानंतर पण आम्ही त्याच्यानंतर आम्ही सगळे जण एकत्र होतो आतापर्यंत सगळे एकत्रच होतो त्यांना सगळ्या एक दीड वर्षानंतर सगळ्या ऍक्सेप्ट झाल्या गोष्टी किती वर्ष एकत्र आणला तुम्ही दहा अकरा वर्ष एकत्र आणलं जातीवाचे काय घराचं बांधकाम करेपर्यंत ज्यावेळेस आम्ही घराच घर बांधलं आम्ही एकत्र त्यावेळेस सगळ्यांनी हिशोब मागितलं तेरा लाखाचं लोन काढलं होतं आम्ही घरावरती पण ते पण धीराने नऊ लाख रुपये खाल्ले बघ तुम्ही म्हणलं की बाबा माझ्या घरावरती मी लोन काढलेलं आहे आणि हे जे घर आपण एकत्र बांधले त्याचा हप्ता पण चालू आहे घराचा पण तुम्ही असं करा की तुम्हाला फक्त नऊ लाखाचा हिशोब द्या आणि बँकेचा हप्ता माझ्याकडे काय मागून मी सगळे डागदागिरी वगैरे सगळ्या गाड्या वगैरे विकून मी माझं घर बांधलेलं आहे पण तुम्ही मला दरवेळेला असं म्हणताय की मी आशी महारामांगाची आहे तुझं बोलण्याचं काही राईट नाही आम्हाला आमच्या मुलांनी तुला करून आणले आम्ही करून आणलेली नाही आहे तुला म्हणून तू मारा मागायची आहे म्हणून आम्हाला दरवेळेला सतत हे शिवीगाळ करून त्यांनी मार मला दरवेळेला पण मार मला धीर पण मला मारा धमकी देतो आणि दादा लांडग्यांचं पण नाव घेतलं त्यांनी की बाबा तुला मारायला मी मारे खरे आणले ना आणि हातार वगैरे सगळे आम्ही घरात आणून ठेवलेले तू घराच्या बाहेर नाही ज्यावेळेला तुम्ही पोलीस तक्रार द्यायला गेलात त्यावेळेला पोलीस प्रशासनाने तुम्हाला मदत केली का नाही काहीच नाही सांगितलं त्यांनी तुम्हाला नाही म्हणलं आम्ही त्यांना समज दिली त्यांना समोर घेऊन आम्ही फक्त मी म्हणलं शंभर नंबरला फोन केला एक दोन तीन ते चार वेळा मला फोन केला ते वेळेस आले परत खरं पाहिलं तर समाजातील जाती व्यवस्था आणखी संपत नाहीये नक्कीच आता पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त या प्रकरणावरती नक्की काय ऍक्शन घेणार हे सगळ्यात पाहणं महत्त्वाचं आहे